अहमदाबादमधील भीषण अपघातात मृत्युमुखी पडलेल्या नागरिकांना खासदार सुप्रिया सुळे यांनी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण केली आहे. या दुर्घटनेविषयी तीव्र दुःख व्यक्त करत त्यांनी पीडित कुटुंबियांच्या दुःखात आपण सहभागी असल्याचं सांगितलंय. यावेळी बोलताना त्यांनी माजी मुख्यमंत्री विजय रुपाणी यांच्याबद्दलही आपल्या भावना व्यक्त केल्या. विजय रुपाणी आणि माझ्यात कौटुंबिक संबंध होते. आम्ही राज्यसभेत एकत्र काम केलंय. त्यांच्या निधनाने मन हेलावून गेलंय असं सुळे म्हणाले.
नाही, मी मनापासून झालेल्या घटना ही अत्यंत दुःखदायक आहे आणि त्याच्यात ज्या 250 लोक ऑन the spot गेलेत, प्लस त्या हॉस्टेलमधलेही काही लोक गेलेत असं कानावर येत आहे. तर फायनल नंबर मला वाटतं आज संध्याकाळी किंवा उद्यापर्यंत पूर्ण क्लिअर होईल. पण अतिशय धक्कादायक घटना आहे आणि त्याच्यात माझे एक सहकारी विजय रुपानीजी गेले. विजय रुपानीजी आणि मी राज्यसभेत एकत्र काम केलं. त्यानंतर रुपानीजी राज्यसभा सोडून मुख्यमंत्री म्हणून गुजरातला गेले. त्यानंतर अनेक वर्ष अतिशय रुपानी फॅमिलीचे आणि आमचे कौटुंबिक संबंध, अतिशय सुसंस्कृत माणूस. त्यामुळे विजय रुपानी त्या क्रॅशमध्ये होते, मला विश्वासच बसत नाही आहे. हे खूप दुर्दैवी आहे आणि मी मनापासून देवाचरणी एवढीच प्रार्थना करीन की त्या सगळ्या कुटुंब ज्यांच्यावर एवढं मोठं संकट कोसळलं आहे त्यांना ताकद देव आणि जे आपल्यातून ह्या दुर्घटनेत गेले त्यांना मनापासून श्रद्धांजली अर्पण करते.